नमस्कार, अ, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, नुकताच काल अ, वेगवेगळ्या चॅनलनं अठराव्या लोकसभेच्या अ, निवडणुकीसंदर्भातले देशातले कौल दाखवलेले आहे आणि एकंदरीत कौल हे एन डी एच्या बाजूनं, नरेंद्र मोदीच्या बाजूने दाखवलेले आहे. परंतु एकंदरीत अ, खरी परिस्थिती काय, ग्राउंड रिपोर्ट काय आहे, महाराष्ट्रातला रिपोर्ट काय आणि जालना लोकसभा मतदारसंघाचा आणि संभाजीनगर अ, लोकसभा मतदारसंघाचा अ, काय पोल आहे हे आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख सुदर्शन अग्रवाल यांच्याकडून जाणून घेऊया. अ, अ, अग्रवालजी, आपल्याला काय वाटतं की जे पोल जाहीर झालेले आहे त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
पोल जे जाहीर झालेत, खरोखर पोल एक्झिट पोल जे आहे ते एक तारखेपर्यंत जे मीडियावाले आजपर्यंत मोदी सरकारच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सर्व बातम्या दाखवत होते. जनता ही यावेळेस मोदीसोबत नव्हती, मोदी लाट नव्हती, पण एक्झिट पोलच्या माध्यमातून लोकांना, मतदारांना कुठेतरी भ्रमित करायचं काम सध्याच्या घडीला चालू आहे. जालना लोकसभा मतदारसंघाचा विषय जर आपण ठरवला तर या ठिकाणी जनतेनं हे इलेक्शन या जालना लोकसभा मतदारसंघाचं जनतेनं हातात घेतलेलं होतं, मतदारांनी हातात घेतलं होतं, पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजय होईल असं एक्झिट पोलमध्ये दाखवलं जातं. याचा अर्थ असं होतोय की जे मतदान झालेलं आहे, जे कल्याण काळेला मतदान झालेलं आहे ते बदलण्याचं काम सध्याच्या घडीला मीडियाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी करते का, अशी शंका मतदारसंघामध्ये आहे.
अ, एकंदरीत अ, मीडियांच्या चॅनलच्या संदर्भात जर विचार केला, लोकशाही अ, चॅनलनं मात्र कल्याण काळे हे आघाडीवर दाखवले, मात्र आता जर बघितलं तर चॅनल बंद करण्यात आलेलं आहे.
तेच कारण आहे जे मोदीच्या गोदीमध्ये त्या ठिकाणी जनतेला आशा आहे, लोकांनी त्या हिशोबाने त्यांना मतदान केलेलं आहे.
चार तारखेचा निकाल हा अ, वास्तव अ, बाजूनं म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूनं लागेल असं तुम्हाला वाटतं?
महाविकास आघाडीच्या बाजूलाच हा निकाल लागणार आहे. आश्चर्य व्यक्त करतील ज्यांनी एक्झिट पोल दिलेले जे चॅनेलवाल्यांनी, त्यांना त्यांच्या कानामध्ये मारल्यासारखं होईल असं तुम्हाला चित्र येणाऱ्या चार तारखेला दिसेल.
मंगेश साबळेचा काय परिणाम होईल?
मंगेश साबळेचा परिणाम काही होणार नाही. कल्याण काळे साहेबांना त्यांचा फायदाच झालेला आहे. कल्याण काळेला लीड न मिळता पण कल्याण काळे किमान पन्नास ते साठ हजाराच्या फरकानं या लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील.
जो अ, वेगवेगळ्या चॅनलने पोल दाखवलेले आहे त्या पोलच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं?
जे पोल दाखवलेले ते पोल एक तारखेपर्यंत बरोबर त्या ठिकाणी नव्हते, पण एक तारखेला जे मतदान होतं संध्याकाळनंतर ते पोल बदलण्याचं काम या ठिकाणी झालं. मी पहिलेच बोललो की हे मीडिया पूर्ण मॅनेज केलेलं काम भारतीय जनता पार्टीने केलं असं आम्हाला शंका आहे.
नाही, लोक म्हणतात की नरेंद्र मोदींना ध्यान साधना केल्यामुळं हा अ, परिणाम झाल्याचं.
असं असं ध्यान जर केलं केलं गेलं असतं तर मग मग इलेक्शन घेण्याचं कामच नसतं. मोदीजींनी सहा महिने पहिलेच ध्यानमध्ये बसायचं असतं, म्हणजे जेणेकरून त्यांचा विजय निश्चित झाला असता.
इंडिया अलायन्स अ, ची किती या देशामध्ये अ, सीट निवडून येतील?
इंडिया अलायन्सचे किमान तीनशेच्या आसपास जागा निवडून यायला पाहिजे, त्याच्यावरती यायला पाहिजे. पण या ठिकाणी या गोदी मीडियानं जे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण निर्माण केलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या इंडिया आघाडीचं सरकार या ठिकाणी बसेल आणि पंतप्रधान तिसऱ्यांदा बनणार नाही मोदीजी. यावेळेस त्यांना जनतेनेच थांबवलेलं आहे, त्याच्यामुळं इंडिया आघाडीचं सरकार या ठिकाणी बसणार.